तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपल्यासोबत आहे All New TATA TIAGO 2025, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता आणि या नवीन गाडीबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. त्यासोबतच आज आपण आलेलो आहे मॅक व्हेकल्स प्रायव्हेट लिमिटेड, जे की आपल्या अकोल्यामध्ये आहे. गाडीबद्दल तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल, गाडी बुकिंग करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये शोरूमचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क इथं मंडळी करू शकता. तर मंडळी, सगळ्यात पहिले जर आपण या टाटा टियागोच्या आता प्राइसिंग आणि व्हेरियंट्सबद्दल जर जाणून घेतलं तर या टाटा टियागोची प्राइसिंग चालू होते 5 लाख रुपयापासून तर 8,75,000 रुपयापर्यंत ही गाडी तुम्हाला पाहायला भेटणार आहे एक्स शोरूम प्राईसमध्ये. त्यासोबतच मंडळी, या गाडीमध्ये तुम्हाला अनेक व्हेरियंट्स पाहायला भेटतात, जसं की XE, XM, XT, XZ, XZ+ आणि XZ NRG अशी टोटल तुम्हाला 6 व्हेरियंट्स या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच मंडळी, ही टाटा टियागो तुम्हाला पेट्रोल आणि CNG ऑप्शनमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आणि EV option पण तुम्हाला टाटा टियागोमध्ये नक्कीच मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. फ्रंट प्रोफाईल आणि डिझाईनबद्दल जर जाणून घेतलं तर तुम्हाला ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीचं पूर्ण लुक्स पाहायला भेटते. जसं आपल्याला टाटाच्या लाईनअपमध्ये ज्या गाड्या आहेत तर सेम ॲज युजल लुक्स जे आहे तुम्हाला यामध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे मी इथं फ्रेममध्ये पाहू शकता. तर मंडळी, यामध्ये तुम्हाला जे आहे ना इथं टाटाचा नवीन लोगो प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. त्यासोबतच तुम्हाला अशा प्रकारे इथं क्रोममध्ये स्ट्रीप प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे मंडळी, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण ग्रिल ग्लॉसी ब्लॅकमध्ये इथं प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. त्यासोबतच पूर्ण अशा प्रकारे यामध्ये तुम्हाला फ्रंट सेटअप यामध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. त्यासोबतच मंडळी, 1677 mm या गाडीची ओव्हरऑल विड्थ तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मंडळी, सिटीमध्ये तर एकदम चांगल्या प्रकारे ही गाडी चालू शकते आणि ही गाडी जी आहे ना तुम्हाला जवळपास 20चं Mileage नक्कीच इथं काढून देणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे होती या गाडीची फ्रंट प्रोफाईल. त्यानंतर तुम्हाला इथं जे आहेत ना वायपर पण प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे आणि ओव्हरऑल अशा प्रकारे पूर्ण या गाडीचं तुम्हाला इथं सेटअप पाहायला भेटते. त्यानंतर जर आपण हेडलाईट्सबद्दल जर थोडं जाणून घेतलं तर या गाडीमध्ये तुम्हाला जे आहेत ना LEDमध्ये रिफ्लेक्टर बेस्ड हेडलॅम्प्स प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. त्यासोबतच तुम्हाला इथं फॉगलॅम्प पण LEDमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. त्यानंतर इथं तुम्हाला क्रोम फिनिशिंगमध्ये जे आहे ना मंडळी ग्रिल प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे खालच्या साईडमध्ये. अशी तुम्हाला थोडे जे हे असतात ना असे कट्स वाईज इथं मंडळी देण्यात आलेलं आहे. तर मंडळी, ही तुम्हाला फ्रंट प्रोफाईल कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासोबतच मंडळी, गाडीच्या आता आपण साईड प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे या गाडीची पूर्ण साईड प्रोफाईल पाहायला भेटून जाते. 3767 mmची पूर्ण लेंथ या गाडीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच 1535 mmची हाईट, त्यासोबतच 181 mmचं ग्राउंड क्लिअरन्स या गाडीमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मंडळी, या गाडीमध्ये तुम्हाला 2400 mmच्या जवळपास व्हील बेस पण प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. त्यासोबतच तुम्हाला या गाडीची साईड प्रोफाईल कशी वाटली ती कमेंटमध्ये मंडळी नक्की सांगा. त्यासोबतच तुम्हाला साईड ORVMs जे आहेत ना ते ऑटोमॅटिकली ॲडजस्टेबल इथं पाहायला मंडळी मिळणार आहेत. त्यानंतर जर आपण आता टायर सेक्शनबद्दल जर जाणून घेतलं तर 175 60 15ची तर तुम्हाला टायर प्रोफाईल प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे आणि यामध्ये तुम्हाला अलॉय व्हील्स पण इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि आपण ज्या व्हेरियंटचा रिव्ह्यू करताय ना हे टियागोचं XZ+ variant इथं तुम्ही पाहू शकता. त्यासोबतच अलॉय व्हीलच्या सेंटरमध्ये तुम्हाला जे आहेत ना टाटाचा लोगो पण मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. सोबतच फ्रंटमध्ये तुम्हाला डिस्क ब्रेक आणि रिअरमध्ये ड्रम ब्रेक्स ऑफर करण्यात आलेला आहे. त्यानंतर या डोअर हँडल्सवर तुम्हाला इथं जे आहे ना मंडळी क्रोम फिनिशिंग भेटून जाते, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला जे आहेत ना इथं इंडिकेटर पण मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत इन हॅलोजनमध्ये. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची पूर्ण साईड प्रोफाईल. त्यासोबतच इथं पण तुम्हाला जे आहेत ना क्रोम फिनिशिंगमध्ये डोअर हँडल्स जे आहेत ते भेटून जातात आणि अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला इथं सेटअप पाहायला मंडळी मिळून जाते, जी तुम्हाला ट्रॅफिकमध्ये म्हणा किंवा सिटीमध्ये पण एकदम व्यवस्थितपणे तुम्ही चालवू शकता, ही गाडी हँडल करू शकता. तर तुम्हाला इथं शार्क फिन एंटेना प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, हाय माउंट स्टॉप लॅम्प झालं आणि थोडं इथं स्पॉयलर टाईप तुम्हाला लुक जे नक्कीच देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथं डिफॉगर भेटून जाते, वायपर भेटून जाते, टाटाचा लोगो झालं, त्यानंतर टियागोची बॅजिंग. त्यासोबतच तुम्हाला इथं जे आहेत ना रिव्हर्समध्ये रिव्हर्स पार्किंग कॅमेरा पण प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे मंडळी. त्यानंतर एक दोन असे तुम्हाला जे आहेत ना इथं जे आहेत ना रिव्हर्स पार्किंग सेन्सर ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मंडळी तुम्ही पाहू शकता इथं तुम्हाला हॅलोजन बेस जे आहेत ना ते टेललॅम्प जे आहेत तिथं नक्कीच मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे पूर्ण या गाडीमध्ये तुम्हाला रिअरमध्ये जे आहे ना मंडळी लुक्स पाहायला मंडळी भेटून जाते, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. त्यासोबतच तुम्हाला जे आहेत ना इथं क्रोम फिनिशिंगमध्ये जे आहेत ना इथं स्ट्रीप पण मंडळी भेटून जाते. तर मंडळी अशा प्रकारे आहे या गाडीची रिअर प्रोफाईल. त्यासोबतच मंडळी जर तुम्ही ही गाडी पेट्रोलमध्ये घेतली तर तुम्हाला 35 लिटरची जी आहे ना फ्युअल टँक कॅपॅसिटी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. त्यासोबतच जर तुम्ही CNG घेतली तर CNGमध्ये तुम्हाला 60 लिटरची फ्युअल टँक कॅपॅसिटी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. तर मंडळी अशा प्रकारे तुम्हाला इथं टाटा टियागोची टिपिकल चाबी जी आहे ते पाहायला मंडळी मिळणार आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता, ज्यामध्ये लॉक अनलॉकचं ऑप्शन तुम्हाला भेटून जाते आणि फ्लिपकीचं ऑप्शन तुम्हाला इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. सोबतच मंडळी तर आपण या गाडीच्या आता थोडं सेकंड रोबद्दल जर जाणून घेतलं तर अशा प्रकारे तुम्हाला इथं म्हणजे स्पेस वगैरे भेटते. सोबतच तुम्हाला इथं जे आहेत ना लाईट कलरमध्ये इंटेरियर प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं या गाडीमध्ये पूर्ण 4 स्पीकर ऑप्शन प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर इथं पॉवर विंडोज तुम्हाला भेटून जातात. क्रोममध्ये तुम्हाला इथं डोर हँडल्स पाहायला भेटून जाते आणि ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्ही स्पेस वगैरे तुम्हाला म्हणजे बॉटल वगैरे ठेवायची असेल तर ते पण इथं मंडळी तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर जसं आपण आता सेकंड रोमध्ये येतो तर तुम्हाला ओव्हरऑल अशा प्रकारे पूर्ण स्पेस या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. म्हणजे स्पेस वाईज जर पाहिलं आपण तर एका छोट्या फॅमिलीच्या हिशोबानं तुम्हाला एकदम कम्फर्टेबल ही गाडी मंडळी इथं होणार आहे. त्यानंतर सेफ्टी वाईज जर पाहिलं तर आपण ही टाटाची गाडी आहे, तर या गाडीवर आपण सेफ्टी वाईज कोणताच इश्यू क्रिएट नाही करू शकत, कारण या गाडीमध्ये तशा प्रकारे आपल्याला सेफ्टी नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. त्यासोबतच 2 एअरबॅग्स, ABS, EBD पण तुम्हाला या गाडीमध्ये भेटणार आहे. सोबतच तुम्हाला इथं सीट बेल्ट्स पण ऑफर मंडळी करण्यात आलेलं आहे. आणि हे जे आहे ना तुम्हाला फॅब्रिकमध्ये जे आहे ना अपोस्टरी इथं प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे मंडळी, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. तर ओव्हरऑल अशा प्रकारे पूर्ण स्पेस तुम्हाला या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. इथं ग्रॅब हँडल्स भेटून जातात आणि सीट्सच्या मागे तुम्हाला इथं जे आहे ना मोबाईल ठेवायला किंवा तुमचं मॅकबुक म्हणा, लॅपटॉप वगैरे ठेवायला जे आहे ना नक्की स्पेस मंडळी भेटून जाते. त्यासोबतच तुम्हाला बॉटल वगैरे ठेवायची असेल तर तुम्ही इथं बॉटल पण मंडळी ठेवू शकता. त्यानंतर माझी हाईट आहे आता म्हणजे नॉर्मल व्यक्तींसाठी जे आहे ना हेडरूम पण व्यवस्थित आहे. त्यानंतर थोडं तुम्हाला जे आहे ना थाय सपोर्ट्स पण व्यवस्थित आहे आणि जे स्पेस जे आहे ना नॉर्मल व्यक्तींसाठी तुम्हाला इथं चांगलं पाहायला मंडळी मिळणार आहे. त्यानंतर मंडळी आपण फ्रंट साईडच्या को ड्रायव्हर साईडबद्दल जर थोडं जाणून घेतलं तर अशा प्रकारे तुम्ही इथून ओपन मंडळी गाडी करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे स्पीकर्स भेटून जाते, थोडं बॉटलसाठी स्पेस, पॉवर विंडोज आणि क्रोममध्ये तुम्हाला इथं जे डोर ओपन करायचं आहे ते पण मंडळी भेटून जाते. जसं आपण गाडीमध्ये मंडळी एंटर करतो तर ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला इथं पूर्ण सेटअप जो आहे तो पाहायला मिळणार आहे. इथं तुम्हाला ग्लव बॉक्स भेटून जाते जो की खूप आरामात खाली येते आणि आरामात जे आहे ते मंडळी बंद होते. त्यानंतर AC vent झाले जे की तुम्हाला ग्लॉसी फिनिशिंगमध्ये पाहायला मिळणार आहेत आणि इथं जे आहे तुम्हाला ट्विटर पण I think provide करण्यात आलेले आहे. त्यासोबतच तुम्हाला इथं जे आहेत ना मंडळी अशा प्रकारे पूर्ण सेटअप पाहायला मंडळी मिळणार आहे आणि लाईट कलर असल्यामुळे खूप चांगली तुम्हाला फिलिंग जी आहे त्या गाडीमध्ये मंडळी नक्कीच येणार आहे, कारण पहिलेपेक्षा खूप चांगलं इंटेरियर तुम्हाला इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. जवळपास 10.25 इंचाचं तुम्हाला इथं टचस्क्रीन इन्फोटेनमेंट सिस्टम पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. टियागोची बॅजिंग झालं, AC vent झालं, हजार्ड लाईटचे बटन झाले, इथून तुम्ही लॉक अनलॉक करू शकता. त्यासोबतच ऑटोमॅटिक तुम्हाला इथं AC पण मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. त्यानंतर USB-C type ज्यामध्ये 5 वोल्ट 3 अँपियर आणि USB A टाईपचं ऑप्शन तुम्हाला देण्यात आलेलं आहे. त्यानंतर 12 वोल्टचं सॉकेट पण इथं तुम्हाला भेटून जाते. त्यासोबतच सगळ्यांचा लाडका गिअरबॉक्स तो म्हणजे 5 स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशन गिअरबॉक्स पण यामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. तर मंडळी अशा प्रकारे आहे को ड्रायव्हर साईड. चला तर मंडळी या गाडीच्या आता आपण ड्रायव्हर साईडबद्दल थोडं जाणून घेऊया. तर जसं आपण या गाडीचा गेट ओपन करतो तर मंडळी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथं पूर्ण स्पेस वगैरे भेटून जाते. त्यानंतर या सीट्सची जी आहे ना तुम्हाला इथं हाईट ॲडजस्टमेंटचं पण ऑप्शन मंडळी देण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. म्हणजे हे चांगलं आहे, ज्यांची हाईट कमी आहे त्यांच्यासाठी पण खूप चांगलं आहे आणि हे प्रत्येक गाडीमध्ये असायला पाहिजे, कारण प्रत्येक जणाची खूप हाईट तर असू शकत नाही. सोबतच इथं तुम्हाला चारही पॉवर विंडोज भेटून जातात आणि अशा प्रकारे तुम्ही जे आहे पूर्ण डोर हँडल भेटून जाते क्रोममध्ये आणि तुम्ही इथून जे आहे ना साईड ओव्हरआर्म जे आहे ते ॲडजस्ट मंडळी करू शकता. स्पीकर सिस्टम झालं आणि इथं तुम्ही बॉटल वगैरे पण मंडळी ठेवू शकता. जसं आपण आता गाडीच्या आतमध्ये एंटर करतो तर तुम्हाला मंडळी अशा प्रकारे पूर्ण स्पेस वगैरे या गाडीमध्ये मंडळी भेटून जाते. ते तुम्ही पाहू शकता मंडळी, अशा प्रकारे तुम्ही जे आहे तुम्हाला 10.25 इंच टचस्क्रीन इन्फोटेनमेंट सिस्टम provide करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये जे आहे ना तुम्ही गाणे वगैरे वाजवू शकता. त्यानंतर क्लायमेट कंट्रोल झालं, मीडिया थ्रू, त्यासोबतच अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले यामध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. USB audio, Bluetooth, Android Auto, Apple CarPlay यामध्ये वायरलेस तुम्हाला मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. त्यानंतर रेडिओ झालं, फोन कॉल झालं, पार्क असिस्ट झालं आणि ओव्हरऑल अशा प्रकारे पूर्ण यामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर या गाडीची AC पण तुम्हाला इथं चांगली पॉवरफुल मंडळी मिळणार आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. सध्या तर एकदम गरम हवा मारून राहिली. ठीक आहे मंडळी, अशा प्रकारे आहे. त्यानंतर टाटाच्या इल्युमिनेशनमध्ये तुम्हाला इथं लोगो पण प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. इथूनच तुम्ही क्रूज कंट्रोल पण सेट करू शकता. त्यासोबतच फोन कॉलिंग उचलायचे असेल ते पण तुम्ही इथून करू शकता. त्यासोबतच तुम्ही पाहू शकता, जसं मी हे दाबलं तशा प्रकारे तुम्हाला इथं पाहायला मंडळी मिळणार आहे. ऑटोमॅटिक क्लायमेट कंट्रोल यामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड मंडळी करण्यात आलेला आहे. जसं ऑटोवर दाबलं तुम्ही पाहू शकता एकदम छान प्रकारे मंडळी ही गाडी जी आहे ना, गाडी AC जी आहे ती गाडी थंडी करून राहिली. ठीक आहे मंडळी, अशा प्रकारे तुम्हाला यामध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच मंडळी अशा प्रकारे तुम्हाला इथं मीटर प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. RPM metre झालं, किलोमीटर झालं, त्यासोबतच अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला इथं मंडळी दिसणार आहे. टायर प्रेशर बिन दिसून जाते. तर मंडळी अशा प्रकारे आहे या गाडीचं इंटिरियर, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. टाटाचा लोगो तुम्हाला इथं इल्युमिनेशनमध्ये दिसणार आहे, म्हणजे स्क्रीन आहे. त्यासोबतच तुम्हाला इथं जे आहेत ना AC vents provide करण्यात आलेले आहेत. ठीक आहे, माईक वगैरे भेटून जाते आणि इथं तुम्हाला लाईट पण मंडळी प्रोव्हाइड करण्यात आली. तर मंडळी तुम्हाला जर आता बूट ओपन करायचं असेल तर जे आहे ना इथून तुम्हाला ओपन मंडळी करू शकता. हे जे आहे ना अशा प्रकारे तुम्ही हे ओपन केलं तर अशा प्रकारे बूट जे आहे ते मंडळी तुमचं ओपन होणार आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. त्यासोबतच मंडळी 242 लिटरचं बूट स्पेस तुम्हाला या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं पार्शल ट्रे पण भेटून जाते आणि इथं तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण मंडळी सेटअप मिळणार आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला स्टेपनी पण भेटून जाते 155 R13ची, जे की तुम्ही इथं मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे आहे मंडळी या गाडीचं बूट स्पेस, जे की तुम्ही इथं फ्रेम. त्यासोबतच मंडळी आता या टाटा टियागोच्या आपण इंजिन स्पेसिफिकेशनबद्दल जर जाणून घेतलं तर या टियागोमध्ये तुम्हाला 1.2 लिटरचं नॅचरली ॲस्पिरेटेड 3 सिलेंडर इंजिन पाहायला भेटते, जे की 85 BHPची पॉवर आणि जवळपास 113 NMचा टॉर्क प्रोव्हाइड करते. त्यासोबतच मंडळी ही गाडी तुम्हाला पेट्रोलमध्ये पण ऑटोमॅटिक ट्रान्समिशन AMTमध्ये पाहायला भेटणार आहे आणि जर तुम्ही CNG पण घेतली तर त्यामध्ये पण तुम्हाला AMT transmission मंडळी नक्कीच देण्यात आलेलं आहे. तर मंडळी ही होती ओव्हरऑल tatatiago2025, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहिली. तर मंडळी गाडी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या गाडीबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी भेटू नवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.